आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. वस्त्रोद्योगात मंदीचं वातावरण असताना 27 अश्वशक्तीवरील यंत्रमाग वीज ग्राहकांना वाढीव दरांची वीज बिलं आली आहेत. त्यामुळे संतप्त झालेल्या यंत्रमाग धारकांनी आज प्रांत कार्यालयावर आमदार कार्यालय आणि वीज मंडळावर मोटरसायकल रॅली काढून दरवाढ कमी करावी आणि सबसिडी पूर्ववत करण्याची मागणी केली आहे. दरवाढ त्वरित रद्द न झाल्यास तीव्र आंदोलन छेडून वीज बिल न भरण्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे. या रॅलीमध्ये शहरातील अत्याधुनिक यंत्रमाग मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. 3 वर्षापासून विविध कारणांनी मंदीचं वातावरण आहे. या उद्योगाला वीज दरात सवलत मिळावी म्हणून वारंवार मागणी करण्यात येत आहे. त्यामुळे ऊर्जा विभागानं 27 अश्वशक्तीच्या आतील यंत्रमाग धारकांना 1 रुपये 22 पैशांनी वीज दर कमी केले आणि इतर छुपी दरवाढ केली. त्यामुळे या यंत्रमाग धारकांवर अन्याय झाल्याची भावना आता निर्माण झाली आहे. सप्टेंबर 2018 पासून 27 अश्वशक्तीवरील वीज ग्राहकांना प्रति युनिट 1.25 ते 1.5 रुपये वीज दर वाढला आहे. यामुळे उत्पादन खर्चात वाढ झाल्यानं आर्थिक नुकसान होत आहे. अडचणीत असलेल्या या उद्योगाला ही अन्यायी दरवाढ न पेलणारी असल्यानं असंतोष पसरला आहे. त्यामुळे एअरजेट लूम असोसिएशनचे अध्यक्ष राजगोंडा पाटील आणि इचलकरंजी shuttleless loom owners association Gorakhnath Sawant यांच्या नेतृत्वाखाली सर्व अत्याधुनिक यंत्रमागधारक पॉवरलूम असोसिएशन इथं जमले. प्रांत कार्यालयावर दुचाकी रॅली काढून प्रांताधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आलं. त्यानंतर आमदार हळवणकर यांच्या कार्यालयात मागण्यांचं निवेदन देऊन ही रॅली स्टेशन रोडवरील वीज मंडळाच्या कार्यालयावर पोहोचली. कार्यकारी अभियंता यांची भेट घेऊन त्वरित वीज दरवाढ न झाल्यास वीज बिल न भरण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते.